दादा किशी कर बरं किशी. ओले इकडून इकडून इकडून.
हा कोणता लाड आहे? काय आहे तुझं चिऊ? ए, हो बाजूला.
काय झालं बा? काय झालं? काय झालं? दादाला पाडून खाली नाही पाडू.
लाड कर, किशी घे दादाची, किशी घे, लाड कर बरोबर. किशी दे, किशी दे, एक किशी दे, पटकन पटकन किशी दे, किशी दे पटकन. हा.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा आणि चिऊ पिऊ आम्ही सर्वजण तुमचे खूप सारं स्वागत करतो. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. तर चला, आज भाऊरायांची इच्छा आहे veg manchurian खायची, म्हणून आम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये आज मंचुरियन बनवणार आहोत. बारा वर्षानंतर मी पहिल्यांदा माहेरी काहीतरी बनवणार असेल, मध्ये कधी बनवलेलं मला आठवत नाही. तर चला आज मंचुरियन बनवते. तर मंचुरियनसाठी आपल्याला लागणार आहेत दोन सिमला मिर्च आणि मी जवळपास एक पाव पत्तागोबी घेतली होती. सोबतच दोन ते तीन कांदे लागणार आहेत, कारण मंचुरियनमध्ये सुद्धा मी कांदे घालते, सोबतच ग्रेव्हीमध्ये सुद्धा कांदे घालते. सो त्यासाठी तर मी असं खिसणीने छान दोन सिमला मिर्च आणि पत्तागोबी छान किसून घेणार आहे. तुम्ही हे सर्व मिक्सरमधनं पण काढू शकता किंवा चाकूने बारीक कापून घेऊ शकता, पण मला खिसणीने खिसायला जरा सोपी वाटतं, त्यामुळे मी खिसणीने खिसते. कोबी खिसून झाली, सोबत सिमला मिर्च पण माझी खिसून झाली. त्यानंतर मी एक कांदा खिसून घेतला आणि आता ग्रेव्हीची तयारी करते आहे. तर इथे कांदे मी छान असे लांब लांब चिरून घेत आहे आणि इथे आरोही जे आपले काळे मिरे असतात ते कुटून घेत आहे. तर इथे बघा, पत्तागोबी, कांदा आणि सिमला मिर्च मी छान एका बाउलमध्ये टाकते आहे. यामध्ये तुम्ही गाजर पण टाका टाकू शकता, सोबतच यामध्ये जर बीटरूट टाकलं ना तर खूप छान कलर येतो आणि माझ्याकडे अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी नाही घातलं. तर आणि त्यानंतर यामध्ये मी आपले काळे मिरेची पूड घालत आहे, एक चम्मच, एक चम्मच हिरव्या मिरच्या आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी मैदा आणि एक वाटी कॉर्नफ्लोअर. सोबतच इथे छान दोन चम्मच मी सोया सॉस ॲड करत आहे. सोया सॉसमुळे खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. मीठ घालताना जरा जपून घालायचं, कारण सोया सॉसमध्ये पण नमक असते, सोबतच आपण यात अनेक सॉस घालतो ग्रेव्हीमध्ये सुद्धा, त्यामुळे मीठ जरा जपून वापरते. आणि अजिबात पाणी न घालता मी हे छान असं मिक्स करून घेत आहे, कारण मीठ घातल्यानंतर सर्व भाज्यांना पाणी सुटतं त्यामुळे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमच व्हिनेगरसुद्धा ॲड करायचं आहे. आणि पत्तागोबी किसून घेतल्यानंतर बऱ्याच जणी त्या पिळून काढतात, पाणी वेगळं करतात, पण मी तसं कधीच करत नाही. खरं तर त्या पाण्याबरोबर पत्तागोबीतील बरेच न्यूट्रिएंट्स पण वाहून जातात, त्यामुळे. तर इथे आपला घट्टसर गोळा बनवून तयार आहे, तयार झालेला आहे. थोड्या वेळात हा पातळ होतो, कारण गोबीला सर्व व्हेजिटेबल्स जे ॲड केले त्याला पाणी सुटतं. तर आपल्याला अशा प्रकारे छोटे छोटे इथे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे काही गोळे बनवून घेत आहेत आणि ते तळाय तळणार आहे आणि त्यानंतर काही गोळे मी तळता तळताच बनवणार आहे. तर इथे मी काही गोळे तेलामध्ये ॲड करत आहे आणि छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि जर फ्लेमचं विचाराल तर मी मीडियम फ्लेमवर इथे तळून घेत आहे मंचुरियन. आणि आता आपण बाहेर मंचुरियन खातो त्याचा लालसर कलर येतो, कारण त्यामध्ये कलर ॲड केलेला असतो आणि मला कलर अजिबात ॲड करायचा नसतो का नव्हता, कारण तो हेल्दी नसतो. सो मी कलर ॲड केलेला नाही. जर तुम्हाला लाल कलर हवा असेल तर तुम्ही बीटरूट नक्कीच ॲड करा, तुमच्या मंचुरियनला खूप छान कलर येईल. तर इथे माझे मंचुरियन म बनवणं चालू आहे, सोबतच तळणंसुद्धा चालू आहे. तर इथे मी सर्व मंचुरियन छान तळून घेणार आहे. आणि हे मंचुरियन तुम्ही तसेसुद्धा खाऊ शकता, खूप छान क्रिस्पी होतात आणि टेस्टी पण होतात. तर इथे बघा मी असे हातानेच आपल्या भज्यांसारखे इथे मंचुरियन तळून घेत आहे. मंचुरियन तर छान माझे आता इथे खरपूस असे तळून झालेत. त्यानंतर आता ग्रेव्हीची तयारी करू. आपल्याला ग्रेव्ही, आपण विकतची ग्रेव्ही बघतो तर किती छान घट्टसर आणि एकदम स्मूथ क्रीमी असते. तर तसं टेक्स्चर येण्यासाठी मी इथे दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आणि त्यात पाणी ॲड करून ते मिश्रण तयार करून ठेवलेले आहेत. आणि इथे बघा आपले मंचुरियन पण किती छान बनवून तयार आहेत. तर आता ग्रेव्ही बनवूया. तर कढईमध्ये मी दोन चम्मच तेल के ॲड केलं आणि त्यानंतर कांदा, पत्तागोबी छान त्यामध्ये थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे. खूप जास्त भाज्या आपल्याला शिजवून नाही घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये दोन चम्मच टोमॅटो सॉस, दोन चम्मच रेड चिली सॉस आणि दोन चम्मच सोया सॉस आपल्याला इथे ॲड करायचा आहे.
खूप छान टेस्ट येते या सॉसेसमुळे. आणि त्यानंतर ते थोडंसं छान ग फिरवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच काळी मिरेची पूड ॲड करायची आहे आणि सोबतच अगदी थोडंसं नमक ॲड करायचं आहे, कारण यापूर्वीही मी तुम्हाला सांगितलं की सर्व सॉसमध्ये नमक असतं त्यामुळे. आणि त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे आणि त्यानंतर छान एक ते दीड ग्लास इथे मी पाणी ॲड करत आहे, कारण ग्रेव्ही थोडी जास्त बनवायची आहे त्यामुळे. तर इथे पाणी मी ॲड केलं आणि त्यानंतर दोन चम्मच आपल्याला पुन्हा व्हिनेगर ॲड करायचं आहे आणि आणि पाच मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये मंचुरियन ॲड करायचे आहेत आणि मस्त असं गरम गरम सर्व करायचं आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती क्रीमी बनलेली आहे. खूप छान मंचुरियन बनतं घरच्या घरीच, तर तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा.
पाहिजे.
काय पाहिजे तुला? मंचुरियन पाहिजे?
आम्हाला बी पाहिजे.
दादा तर थोडंसंही सोडत नाही. चिऊ मंचुरियन खाणार तू?
ए गंड्या गंदा.
माझ्याकडे तर बघ कट्टी. आता कसं बघितलं ग कट्टी म्हटलं तर जमलं का पप्पा?
हम्म.
हो फक्त
हो, जमलं ना खरंच.
Manjulika one, Manjulika two and Manjulika three.
कधी लॉन्च झाला तसं mummy?
Three three आपण लॉन्च करू.
One one Manjulika. Manjulika one.
कोण आहे मंजुलिका वन?
मैं मंजुलिका. मंजुलिका वन. अरे तो सेकंड टाइम तो भूत ना. आ, मेरे पास था.
नाही, तो मंजुलिकाचा मेल व्हर्जन आहे.
नहीं भूत का भूत.
आणि हे आमचं क्यूट मंजुलिका थ्री.
बाबू.
पिल्लू, या मंजुलिकाला कोण घाबरणार? अली बापरे. ठीक आहे सर.
सोड.
काय झालं बाळा काय?
म्हणजे बरं आहे ग तुला केस सोडू दिले तर.
रुसू बाई रुसू. रुसू बाई रुसू. ये. चांगली होती वाटते इथं बसली.
आणि आता आम्ही छान चिऊचं शॉर्ट शूट करणार आहोत, त्यामुळे इथे तिची तयारी चालू आहे. छान बांगड्या घालून दिल्यात, सोबत साडी. यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की कोणत्या सॉन्गवर शॉर्ट बनवणार आहोत. तर आम्ही गुलाबी साडीवर छान चिऊचे शॉर्ट बनवलेत, सोबतच खूप सारे क्यूट क्यूट पिक्चर पण क्लिक केलेत. आणि तिचं शूट झाल्यानंतर तिने गजरा काढला आणि आरोही लावा आरोहीला लावायचा प्रयत्न करत आहे. आजचा दिवस आमचा खूप सारा बिझी गेला.
चिऊसोबत दिवस खरंच खूप छान एन्जॉय करत आहोत आम्ही. चला तर असा होता आजचा ब्लॉग आणि तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.